आई होण्याचा सुंदर क्षण. तो प्रवास सुरू झाला त्या दिवशी जेव्हा आमच्या आयुष्यात छोट्या जीवाचं आगमन होणार असल्याची गोड बातमी मिळाली. गर्भारपणाचे ते नऊ महिने उत्सुकता, काळजी, आनंद आणि स्वप्नांनी भरलेलं होतं. नऊ महिन्यातील तो प्रत्येक दिवस बाळाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहणारा होता. ओट भरणीच्या दिवशी गमतीचा खेळ म्हणून विठ्ठल निवडला होता. मग काय, आमच्या आयुष्यात एकादशीला विठोबाच आला. जेव्हा आमचं गोजीरवाणं लेकरू या जगात आलं तेव्हा आम्हा सर्वांसाठी तो खूप सुंदर क्षण होता. बाळाच्या पहिल्या रडण्यातच एक आई म्हणून मी किती वेदना सहन केल्या याचा विसर पडू लागला आणि डोळे मात्र आनंदाने भरून आले. आई झाल्यावर समजलं की मला माझ्या आईची आता जास्त गरज आहे. बाळाच्या जन्मापासून ते या सहा महिन्यात आम्ही त्याच्या प्रत्येक हास्याचा, प्रत्येक छोट्या खेळाचा, प्रत्येक गोड क्षणाचा खजिना साठवून ठेवला आहे आणि तो खजिना आमच्या सर्वांसाठी जास्त मोलाचा आहे. आज आमचं बाळ सहा महिन्याचं झालंय आणि या सहा महिन्याने आम्हाला खूप काही शिकवलंय. खरं सुख, खरं प्रेम, खरं समाधान कशाला म्हणतात हे आम्ही सहा महिन्यात शिकलोय. स्वामींच्या आशीर्वादांनी आणि तुमच्या प्रेमाने आमच्या या प्रवासाला आणखी खास बनवलं. आमच्या आयुष्यातील पुढील सगळे दिवस बाळाच्या हसण्यातून आणि गोड आठवणीतून अधिकच उजळून निघो ही स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.